जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंचायत राज हा विषय तुमच्याकडे घेऊन आलो आहोत. सगळ्यात प्रथम उमंग करिअर अकॅडमीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ॲक्च्युली मुंबई पोलीसचा पेपर सगळ्यांना माहिती आहे, तारीख डिक्लेअर झाली आहे. नेक्स्ट मंथमध्ये मुंबईचा पेपर आहे, म्हणजे जे शिपाईचा पेपर, कारागृह, चालक हे सगळ्यांचे पेपर चालू होणार. आणि या सगळ्यांच्या पेपरमध्ये जर आपण विचार केला तर पंचायत राज याच्यावरती 100% प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आपण आज जे प्रश्न विचारले इम्पॉर्टंट माहिती आपण आज तुमच्या पुढे घेऊन आलो असो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पंचायत राज हा विषय कोणत्या विषयाच्या अंडरमध्ये येतो, तर राज्यघटना अंतर्गत येतो. म्हणजे राज्यघटना असा विषय की तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षा अभ्यास करत असेल किंवा सरकारी जॉबसाठी अप्लाय करणार असेल तर तुम्हाला ह्या विषयाचा अभ्यास करणं आणि करणंच आहे आणि ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला 100% असणं आणि म्हणजे गरजेचं आहे. आता कसं आज आपण पंचायत राज हा विषय घेतलाय, असाच आपण राज्यघटना हळूहळू तुमच्या पद्धतीने आपण विषय कव्हर करायचा प्रयत्न करूयात. तर आज मी तुम्हाला असं बोलले की महाराष्ट्रातील त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच्यावरती आपण बोलणार. आता त्रिस्तरीय स्थानिक संस्था म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये कशा कशा समावेश होतो, तर त्रिस्तरीय स्थानिक संस्था दोन प्रकारमध्ये मोडते, एक ग्रामीण येते आणि एक नागरी येते. आता ग्रामीणमध्ये काय येतं, तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. म्हणजे ग्रामपंचायत ही गाव पातळीवरती काम करते, पंचायत समिती तालुका पातळी म्हणजे गट विभागासाठी असते आणि जिल्हा परिषद आहे ती जिल्हा स्तरावरती काम करते. आता जसं मी तुम्हाला बोलले हा ग्रामीणचा भाग झाला, पण जसं मी तुम्हाला बोलले की नागरीमध्ये नागरी जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये काय काय येतं, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम येते नगरपंचायत, नंतर नगर परिषद आणि किंवा त्याला नगरपालिका पण असं म्हणतात, आणि तिसरी लेवल असते त्याच्यामध्ये उच्च लेवल ती महानगरपालिका. हे सगळ्यांना माहित असेल. आता आपल्या जर विचार केला महाराष्ट्रामध्ये तर किती महानगरपालिका आहेत, एकूण 29 महानगरपालिका आहेत. जिल्ह्यांचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. 36वा जिल्हा कोणता आहे माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, तर 36वा पालघर जिल्हा आहे. तर जिल्हा परिषद कोणती आहे लास्टची, जी लास्टची जिल्हा परिषद आहे ती पालघरचीच आहे, पण ती 34वी आहे. असं का, तर महाराष्ट्रामध्ये मुंबई उपनगर आणि मुंबई शहर ह्या दोघांना हे नागरी शहरी विभागामध्ये मोडतात, म्हणून त्यांना जिल्हा परिषद आहेत. म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 36 जिल्हे आणि 34 जिल्हा परिषद हे तुम्ही लक्षात ठेवा. ह्याच्यावरती प्रश्न पण तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं काहीच कारण नाहीये. मी तुम्हाला सरळ सरळ सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषद का आहेत, तर ह्याच्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन्ही पण शहरी विभाग आहेत, म्हणून तिथे जिल्हा परिषद नाही. ओके, चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. आता जसं मी तुम्हाला सांगितलं त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ही जी पद्धत आहे ही पहिल्यापासून होती, असं नाही की आपण आत्ताच बघतोय. म्हणजे अगदी वैदिक काळामध्ये तुम्ही गेलात, ॲक्च्युली म्हणायला गेलं तर सगळ्या लोकांना माहिती कधीपासून पडलं, जेव्हा आपलं संविधान लागू झालं महाराष्ट्राला 26 जानेवारी 1950 मध्ये, तेव्हापासून असं सगळ्यांना वाटतं की राज्यघटना तयार झाली आणि तिथूनच मग हे सगळ्या गोष्टी आल्या. पण असं काय नाही, अगदी वैदिक काळापासून जर तुम्ही बघितलं असेल तर त्या टायमिंगपासून ह्या गोष्टीचा विचार केला जातो. अगदी आपली महात्मा गांधी पण म्हणले की खेड्याकडे चला, मग त्यांचं स्वप्न काय होतं की लोकांनी गावाचा विस्तार व्हायला पाहिजे म्हणून पंचायत समिती असावी असं मुख्य स्वप्न तर गांधीजींचं होतं आणि ह्याच्यामध्ये भरपूर जणांचा हातभार आहे. आता आपण जर एखादी गोष्ट करत असेल तर असं नाही की एकटाच माणूस ती करू शकतो, एखादी गोष्ट करण्यासाठी सगळ्या लोकांचा सहभाग असतो. आता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यामध्ये असं नाही की फक्त आपण एक नाव ऐकलो महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू किंवा लाल बहादूर शास्त्री अशी भरपूर मोठी लोक होऊन गेले, पण सगळ्यांनी मिळून जेव्हा ही गोष्ट केली तेव्हा ही गोष्ट साध्य झाली. म्हणजे प्रत्येक गोष्ट सगळ्यांनी मिळून करावी लागते. मग जेव्हा एखादी चांगली गोष्ट, एखादा इतिहास चांगला घडतो तर त्याच्या मागे सगळ्या लोकांचा हात असतो. ओके, तर आता ह्याच्यामध्ये बघितलं आपण तर सगळ्यात प्रथम 1882 मध्ये लॉर्ड रिपनने स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा केला आणि म्हणून आपण लॉर्ड रिपनला काय बोलतो, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हणतो. आता एक बघायला गेलं तर महाराष्ट्र कितवं राज्य आहे, म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्था पंचायत राज स्वीकारणार महाराष्ट्र कितवं राज्य आहे, तर महाराष्ट्र 9वं राज्य आहे. तर पहिलं राज्य कोणतं येतं परीक्षेला विचारू शकतात, तर पहिलं राज्य येतं आपलं राजस्थान आणि दुसरं येतं आपलं आंध्र प्रदेश आणि मग 9व्या स्थानावरती आपलं महाराष्ट्र आहे. आता ह्याच्यामध्ये समित्या पण होत्या, असंच नाही का डायरेक्ट बाबा ठरवलं पंचायत राज करायची तर डायरेक्ट नाही करू शकत, ह्याच्यामध्ये भरपूर समित्या होऊन गेल्या. वसंत नाईक राई समिती होती आपल्याकडे, परत बोंडीरवार समिती होती, म्हणजे अशा वेगवेगळ्या समित्या होऊन गेल्या. त्या आपण त्याच्यावरती एकदम डिटेलमध्ये लेक्चर घेणार आहोत, पण हे जे परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे सध्या त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. आता आपण जर पाहिलं, मी जसं तुम्हाला सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. आता परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याच्यावरती पहिले आपण बोलूयात. ओके, आता बघा, जर मिनिमम 300 ते 600 लोकसंख्या असेल, आता 300 म्हणजे कसं, जर डोंगरी भाग असेल तर त्या ठिकाणी 300 लोकसंख्या असेल तर तिथे पण ग्रामपंचायत उभी राहते. ओके, किंवा मिनिमम 600 लोकसंख्या असेल तर त्या गावामध्ये ग्रामपंचायत उभी राहते. आता ह्याच्यामध्ये कसं असतं, सदस्य डिपेंड कशा लोकसंख्येवरती सदस्य डिपेंड असतात. तुमची जर लोकसंख्या 600 असेल तर तिथे मिनिमम 7 सदस्य असतात, म्हणजे जी लोकसंख्या त्या लोकसंख्येवरती डिपेंड असतं सदस्य संख्या. मग ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी 7 ते जास्तीत जास्त 17 सदस्य पाहिजेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो ग्राम पंचायतीचा सचिव. सचिव कुणाला म्हणतात, तर ग्रामपंचायत सचिव हा ग्रामसेवक असतो. कोण असतो, ग्रामसेवक असतो. हा प्रशासकीय अधिकारी असतो, म्हणजे गट क्रमांक 3 मधला अधिकारी असतो. ओके, नंतर मग ह्याचा कालावधी किती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच जे प्रमुख येतात, उपसरपंच आणि सदस्य यांचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो ग्रामपंचायतीमध्ये. ग्रामपंचायत प्रमुखाला काय म्हणतात, सरपंच म्हणतात, आणि जो उपप्रमुख असतो त्याला उपसरपंच म्हणतात. आता ह्याच्यामध्ये पण एक पॉइंट आहे जे लेटेस्ट मध्ये आपल्याला समजलं. पहिले काय करायचे, तुम्ही निवडून द्यायचे सदस्य, आपण ग्रामपंचायत म्हणजे 7 ते 17 सदस्य आपण निवडून द्यायचो आणि त्यांच्यामधून ते एकाची निवड सरपंच आणि दुसऱ्याची उपसरपंचाची निवड करायची. पण आता तो कायदा बदललाय 2022 पासून. त्यांनी काय सांगितले आपल्याला की सरपंच आणि सरपंचांची निवड ही थेट जनतेतून होणार, म्हणजे जी जनता आहे ती थेट त्यांच्या गावचा सरपंच कोण असेल हे निवडणार, हे लक्षात ठेवा, ही लेटेस्ट अपडेट आहे. नंतर आता सरपंच उपसरपंच यांचा कालावधी देखील 5 वर्षाचा आहे. आता ह्याच्यामध्ये राजीनामा, आता जर सरपंचाला जर राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा पंचायत समिती सभापतीकडे देतो आणि उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आहेत ते राजीनामा सरपंचाकडे देतात. हा झाला ग्रामपंचायतचा भाग. आता पुढे आहे दुसरी लेवल आहे आपली पंचायत समिती. सपोज लोकसंख्या 75,000 ते 1 लाख पर्यंत असेल तर तिथे एक पंचायत समिती उभी राहते. इथे पण तसंच जशी लोकसंख्या असेल त्याप्रमाणे तुमचे सदस्य असतात. मिनिमम 15 ते मॅक्झिमम 25 सदस्य पंचायत समितीमध्ये निवडून दिले जातात. आता यानंतर मग यांचा सचिव कोण असतो? बीडीओ. बीडीओ म्हणजे कोण? ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, म्हणजे गटविकास अधिकारी यांचा सचिव असतो. ओके, त्यानंतर मग आता जे पंचायत समितीचे सदस्य आहेत त्यांचा कालावधी किती आहे? 5 वर्ष. लक्षात ठेवा मी काय बोलते, जे पंचायत समितीचे सदस्य आहेत त्यांचा कालावधी 5 वर्ष आहे. आणि पंचायत समिती जसं आपण ग्रामपंचायतीचं बघितलं, प्रमुख बघितले आपण सरपंच आणि उपसरपंच, त्याप्रमाणे पंचायत समितीला सुद्धा प्रमुख असतात, त्यांना आपण बोलतो सभापती आणि उपसभापती. ओके, आता सभापती आणि उपसभापती ह्यांच्यामध्ये पण सेम जशी प्रोसेस, जसं मी तुम्हाला बोलले पहिलं चालत होतं की सदस्यांमधून एक सरपंच उपसरपंच आता थेट जनतेतून निवडला जातो, पण पंचायत समितीमध्ये जे तुम्ही सदस्य निवडून देता त्या सदस्यातून एकाची निवड सभापती आणि दुसऱ्याची उपसभापती अशीच केली जाते. आणि ज्यांच्या त्या बैठका होतात, पहिली दुसरी बैठक, त्या बैठकीमध्ये हा त्यांची निवड केली जाते. ओके, आता आपण बोललो पंचायत समितीचे सदस्य त्यांचा कालावधी 5 वर्षे, पण जे सभापती आणि उपसभापती निवडून देतात त्यांचा कालावधी 2.5 वर्ष असतो. हा पॉईंट लक्षात ठेवा. आता सभापती कुणाकडे राजीनामा देतात? तर सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे राजीनामा देतात आणि जे पंचायत समितीचे सदस्य आणि उपसभापती आहेत ते राजीनामा पंचायत समितीच्या सभापतीकडे देतात. ओके, आता तिसरा पॉईंट आहे आपला जिल्हा परिषद. आता जिल्हा परिषदमध्ये कसं असतं, लोकसंख्या, त्यांच्यामध्ये त्यांनी लोकसंख्येचं असं काय त्यांनी हे नाही केलं, नोंद केली नाहीये. त्यांनी काय सांगितलंय सरळ सरळ 40,000 लोकांमागे एक सदस्य असतो. म्हणजे आता बघितलं आपण एका, मी तुम्हाला पहिलाच हा पॉईंट क्लिअर केला की 36 जिल्ह्यात 36 जिल्ह्यांसाठी प्रत्येक एका जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद असतेच, त्यामुळे इथं लोकसंख्या नमूद केलेली नाहीये. ओके, त्यांना सदस्य संख्या आता तुम्ही जर पाहिलं तर जिल्हा परिषदमध्ये 50 ते 75 सदस्य संख्या, म्हणजे कमीत कमी 50 आणि जास्तीत जास्त 75. त्यानंतर मग जो जिल्हा परिषदेचा सचिव असतो, आता जिल्हा परिषदेमध्ये 2 सचिव येतात, एक मुख्य कार्यकारी अधिकारी आहे अशी पण त्यांनी नोंद केली आणि दुसरा येतो उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ह्यांची निवड UPSC द्वारे केली जाते. आणि जो गटविकास अधिकारी आहे तो क्लास 2 चा अधिकारी असतो, त्याची निवड MPSC द्वारे केली जाते. ओके, आता जे आपण म्हणलो उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी हे दोघंही प्रशासकीय प्रमुख जिल्हा परिषदमध्ये असतात. त्यानंतर मग जिल्हा परिषदचे सदस्य आहेत त्यांचा कालावधी किती आहे? 5 वर्ष. कशाचा बोलते मी? सदस्यांचा कालावधी हा 5 वर्ष आहे. म्हणजे प्रत्येक 5 वर्षांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुका होतच राहतात.
पण आपण जे प्रमुख असतात अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, तर जिल्हा परिषदेमध्ये जे प्रमुख असतात, जसं आपण पंचायत समितीमध्ये बघितलं सभापती उपसभापती, ग्रामपंचायतमध्ये सरपंच उपसरपंच जे जनता निवडून देते, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये जे प्रमुख असतात त्यांना जिल्हा अध्यक्ष आणि दुसरा जो व्यक्ती असतो त्याला जिल्हा उपाध्यक्ष असे म्हणतात. तर ह्याच्यामध्ये पण जसं पंचायत समितीमध्ये तुम्ही सदस्य निवडून देतात त्यातून एकाची सभापती आणि दुसऱ्याची उपसभापती निवड केलेली, सेम तीच प्रोसेस आहे जिल्हा परिषदमध्ये. तुम्ही जे सदस्य 50 ते 75 सदस्य तुम्ही निवडून देता म्हणजे 40,000 लोकसंख्येमागे आपण एक सदस्य निवडला जातो. तर त्याप्रमाणे जे मेन असतात अध्यक्ष, तर त्यांच्यामध्ये जे निवडून आलेले सदस्य असतात त्यांच्यापैकी एकाची निवड अध्यक्ष म्हणून केली जाते आणि दुसऱ्याची निवड ही उपाध्यक्ष म्हणून केली जाते. जी त्यांची पहिली बैठक होते, पहिल्या बैठकीमध्ये अध्यक्षाची निवड केली जाते आणि दुसऱ्या बैठकीमध्ये उपाध्यक्ष निवड केली जाते. आणि ह्यांचा कालावधी असतो 2.5 वर्षाचा. अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचा कालावधी 2.5 वर्ष असतो. जिल्हा परिषद सदस्यांचा कालावधी हा 5 वर्ष असतो. ह्याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, या दोन्ही पण गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा विचारतील पंचायत समिती सभापती उपसभापती किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा कालावधी किती, तर ह्यांचा कालावधी 2.5 वर्ष येतो आणि सरपंच उपसरपंच यांचा कालावधी 5 वर्ष येतो. म्हणजे ग्रामपंचायतचा एकंदरीत कालावधी 5 वर्ष असतो आणि पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्यांचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो. ओके, आता पुढचा पॉईंट आहे आपला राजीनामा. आता जर जे जिल्हा परिषद मधले सदस्य आहेत आणि उपाध्यक्ष जिल्हा परिषदेचे ते कुणाकडे राजीनामा देतात, तर ऑब्व्हियसली ते अध्यक्षाकडे राजीनामा देतात. जो जिल्हा परिषद अध्यक्ष असतो त्यांच्याकडे राजीनामा देतात. पण जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत ते राजीनामा विभागीय आयुक्ताकडे देतात. कुणाकडे देतात? विभागीय आयुक्ताकडे. हा पॉईंट लक्षात ठेवा. ओके, आता ह्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून ज्यांना माहिती नसेल त्यांना ही माहिती, जी मुख्य माहिती आहे ती तुमच्या मित्रांना पण भेटून जाईल. आणि ही परीक्षा दृष्टिकोनातून जे आता आपला मुंबईचा पेपर होणार आहे त्या दृष्टिकोन एकदम महत्त्वाची माहिती घेतलाय. आपण शॉर्टकट व्हिडिओ का बनवला का तर आता सध्या वेळ तुमच्याकडे कमी आहे. आपण डीपमध्ये ह्याच्यावरती लेक्चर घेणार आहे, युट्यूबला डीपमध्ये मी लेक्चर घेणार आहे, पण सध्या वेळ कमी आहे, त्या दृष्टिकोनातून मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके.